कुणी घर देता का रे घर? एका तुफानाला कुणी घर देता का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसांच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरात हिंडतय, जिथं कुणी उठवणार नाही अशी जागा धुंडतय. कुणी घर देता का रे घर? खरंच मित्र हो, नटसम्राटमधील हे वाक्य ऐकले की अंगावरती शहारे येत आहेत. आजही तशी अवस्था असलेले कित्येक नागरिक आज आपल्याला त्यांचं जीवनक्रम जगताना या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. चला तर आपण त्यांना थोडीशी मदत करण्याचा प्रयत्न करूयात. काय नाव तुमचं?
विजयबाई जनार्दन निकाळजे.
हे घराची अशी अवस्था कशाने झाली?
हे पावसामुळं झाले, पावसानं पडलं ना, दोन वर्ष झालेत आता याला पडलेलं.
मग तुम्ही कोणाकडे मदत मागितली नाही का याच्यासाठी?
मदत मागितली म्हणजे तलाठी भाऊसाहेब आले, इथून पंचनामा केला, काहीच नाही भेटलं म्हणजे असं नाही का.
मग हा पावसाळा तुम्ही कशा अवस्थेत काढला जर अशी अवस्था घराची झालेली तर?
आता अवस्था म्हणजे असंच याच्या घरी झोपायला जाय, त्याच्या घरी झोपायला जाय, इकडं जाय तिकडं जाय.
घरात किती सदस्य आहे तुमच्या एकूण?
अं, तीन पोरं आणि एक सून आणि मी.
बाकीचे कुठे आहेत आता?
आता दो दोन तर वारले त्याच्यातले, आई आणि मुलगा, असं टा पाण्याच्या टाकीत पडून.
आता तुम्हाला काय अपेक्षित आहे बुवा? काय केलं पाहिजे आता या घराला?
आता मला असं वाटतं का काहीतरी थोडं छत करून द्यावं असं माझी इच्छा आहे.
मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवरा हद्दीतील प्रसादनगर भागामध्ये आत्ता सध्या आपण आलेलो आहोत. एकोणीसशे त्र्याऐंशी साली स्थापन झालेल्या देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या आत्तापर्यंतचा कार्यकाळ जर बघितला तर कित्येक मंडळी मी फार गावाचा विकास केला अशा पद्धतीने उरबडून घेताना आत्ता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु ह्या घराची जर आपण आत्ता अवस्था बघितली तर आजही बेघरांची संख्या आपल्या देवळाली प्रवरामध्ये कमी नाही. नुकतंच आपण प्रहारच्या माध्यमातून एका अनाथ मुलीला घर देण्याचं त्या ठिकाणी काम आपण काही दानशूर मंडळीच्या माध्यमातून गेल्या वर्षी एक दोन वर्षामध्ये आपण केलेलं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. आणि आत्ता आपल्यासोबत विजयताई निकाळजे या भगिनी आहेत. त्यांच्या घराची अशी अवस्था झालेली आहे की त्या पूर्ण पावसाळा त्यांनी रात्रारात्र जागून या ठिकाणी काढलेली आहे आणि जेव्हा पाऊस येईल तेव्हा शेजाऱ्या पाजाऱ्यांची तर कोणाच्या तरी इथं आसऱ्याला त्यांना जावा लागत आहे. आणि ही गोष्ट खऱ्या अर्थाने एक मोठी शोकांतिका आणि मनामध्ये घर करणारी आणि कुठेतरी हृदयाला छेद देणारी असल्यामुळे अजूनही या घटकांपर्यंत या विकास या ठिकाणी पोहोचलेला नाही आहे. या ताईंची अवस्था पाहता आपल्याला यांच्या डोक्यावरती छत देणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या पद्धतीने काही दानशूर मंडळींनी देवळाली प्रवरा गावातील त्या अनाथ मुलीला मदत केलेली होती, त्या पद्धतीने या ताईंना या ठिकाणी मदत होणं गरजेचं आहे. एक पाच दहा पत्र्यांचं शेड, डोक्यावरती छत या ठिकाणी होणं गरजेचं आहे. कित्येक दिवस त्या या ठिकाणी आपल्याला विनंती करतात, म्हणून आज या ठिकाणी आम्ही स्वतः भेट देऊन या घराची त्यांच्या पाहणी केली आणि त्यांची अवस्था या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा आपण सर्वजण त्यांचे दुःख वाटून घेऊयात आणि या ठिकाणी त्यांच्या डोक्यावरती छत देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. ज्याला शक्य आहे तर त्यांनी कुणी पत्रे देता आले तर पत्रे द्यावेत, कुणी अँगल देता आले तर अँगल द्यावेत, कोणाला सिमेंट द्यायचं असेल तर सिमेंट द्यावं. वस्तुरूपात, रोख स्वरूपात जशी मदत ज्याला शक्य आहे तसं जर केलं तर आपण या ताईंना मला वाटतं आपण एक दोन चार दिवसामध्ये या भगिनीला या ठिकाणी एक घर उभं करून देण्यासाठी काम करूयात. चला तर, धन्यवाद.